Khanapur live news पोर्टलमध्ये स्वागत. भीमगड अभयारण्यातील नऊ गावांच्या स्थलांतराचा प्रश्न. आमची गावे स्थलांतरित करताय तर आम्हाला या सुविधा द्या, सर्वपक्षीय बैठकीत झाले ठराव, अनेकांनी दर्शवली संमती.
सदस्य मग मी त्यांना मी सांगितलं. बाकीच्या गावकऱ्यांना सुद्धा माझी विनंती आहे, तुम्ही आजपर्यंत स्वातंत्र्य झाल्यापासून आतापर्यंत रोडच जाऊ जाऊ आणि ह्याच्या पुढे काय करतो म्हणून तुम्ही सगळ्यांनी तुमचं मत प्रदर्शित केलं.
तळेवाडीचा प्रश्न प्रायोगिक तत्वावर गवाळी ग्रामस्थांनी केली स्थलांतराची मागणी, तर अनेक गावांनी केली सुविधाची मागणी.
वास्तविक वाईल्ड लाईफ सँक्च्युरीला सुद्धा त्या काळामध्ये माझा सुद्धा विरोध होता.
पाहुयात ग्रामस्थांची मते.
कळालं? तर हे सगळ्याचा अभ्यास करून मी तुमच्याकडे हा विषय मांडलाय. याच्यावरती तुम्ही आपापले आपापले तोडगे मांडा, नंतर आपण त्याच्यावरती एक ठराव.
आपण भेटलो आमचे आता नेते आमचे विठ्ठल हेगडेकर साहेबांना पण भेटलो. आमच्या गावात एक आम्ही पाच सहा दिवस झाले आज मिटिंग घ्यायलो. आमच्या गावामध्ये आमचे सगळ्यांची समस्या आहे की बाबा आम्ही तर राहणार नाही आणि तुम्ही कोण राहता ते देव घेऊन राहा, असं एका मागे झगडू मारायला. हे आम्ही झगडू मारायच्या वाटण्याचं आम्ही एकत्र होऊन कुठेतरी खानापूर तालुक्यामध्ये आम्ही राहणार आणि राहूया म्हणून आम्ही जाऊन डी सी साहेबाकडे किंवा आमच्या अनिल साहेबाकडे किंवा आमच्या आता सध्या आहे ते आमच्या विठ्ठलकडे मांडूया आणि एकाचकडे आम्ही राहूया म्हणून सांगितलं. आम्ही एकच ठाम धरलो आहे. आम्ही तुम्ही पंधरा लाख रुपये कुठल्या आता बाकीचे म्हणतात की पंधरा लाख रुपये आम्हाला देतात म्हणून ते बोलले म्हणून आम्ही पंधरा लाख रुपये कोणी आमच्या गावाने बोलले नाही आणि बोलणार पण नाही. तुम्ही द्या न द्या आम्ही जाणार ते जाणार, हे आमच्या गावाने स्पष्ट सांगितलं आहे काल आमच्या गावकऱ्यांनी. आम्हाला पंधरा रुपये काही गरज नाही, काय आम्ही आहे सुखी आहे, पण ह्या पुढे आमचे आमचे पोरं कधी सुखी राहणार? आज हे उपस्थितीमध्ये राहिले आम्ही आमचे पोरांचे काहीतरी स्वप्न असणार की हा आम्ही फक्त डोके घेऊन आम्ही पाठीवर घेऊन राहूया तिकडं. दोन पूल आणि दोन ब्रिज केलं तर काय फायदा? मग ते ब्रिज आणि आम्ही रोड घेऊन काय करायचं आहे? डेली ते खानापूर यायचं बसची तिकीट घालून, मग ते पैसे कोण देणार? इथे येऊन काय करायचं आम्ही? तीस किलोमीटर येऊन डेली आम्ही काय करायचं? आमचं तिथं शेती पण नाही आणि कुठे व्यवसाय पण नाही. शेती करायचं आहे तर कोंबडा पाठवून यायला पाहिजे, पण त्यांचं आम्ही नाव घेणार नाही. काय ते चुकलं तर चूक मानून घ्या माझं. आम्ही त्यांच्यावर आम्ही विरोध करणार नाही. आमच्याबरोबर पण तुम्ही कोणी तेरा गावाने पण विरोध करायचा नाही. काय तुम्ही पैसे द्या न द्या, डिपार्टमेंट पण सांगतो आणि आमच्या गव्हर्नमेंटला पण सांगतो, तुम्ही द्या न द्या आम्ही पण जाणार जाणार. म्हणजे एकच सांगतो की आम्ही जायला म्हणून तुम्ही एक आम्हाला मदत करा म्हणून कळलं म्हणून आम्ही आज तिथे मिटिंगला आलो. पण काय होत असेल तर तुम्ही जरा मदत करा की आमच्या गावासाठी ह्या खानापूर तालुक्यामध्ये आम्हाला जागा पाहिजे. तुम्ही पाच एकर द्या का पाच गुंठे द्या, पण तुमचं सहमती द्या, आम्ही एकत्र राहतो, हे माझी विनंती आहे. आणि
आम्ही आमच्या गावात
मीटिंग घेऊन सगळ्यांनी स्थलांतर व्हायचं ठरवलेलं आहे. आणि आमचा हा प्रश्न आहे की आम्हाला योग्य जागा द्या, खानापूर द्या आणि आमचे काय सुखसुविधासाठी सगळ्यांनी हेल्प करा. आमच्या विरुद्ध कोणीही स्थलांतराच्या आमच्या विरुद्ध वागू नका, कारण का आम्ही जे भोगले ते आम्हालाच माहीत आहे. बाकीचे सांगणारे भरपूर आहेत. मी पण कोल्हापूरला आहे, दुसरा मुंबईला आहे. उद्या काल आमच्या गावामध्ये मिटिंग झाली, लोकांनी म्हटलं तू येऊन इथं सहा महिने राहा, तेव्हा तुला इथलं कळेल, कुठलं इथलं कळेल. त्यामुळे आमची लोक तुम्ही किती बी सांगितलं तरी तुम्ही स्थलांतर होणार किंवा त्यांचे तुकडे तुकडे होणार. त्यापेक्षा तुम्हाला विनंती आहे, एक ठिकाणी आमचं गाव बसवा, म्हणजे आम्हाला पण आता आमचं देवस्थान एका ठिकाणी बसेल, आमची माणसं एकत्र राहतील, एवढाच माझा विषय आहे.
आमच्या गावामध्ये बरीचशी लोक असं आहेत की ती पंधरा लाख मध्ये जाण्यासाठी तयार आहेत. त्याच्यामध्ये एकटाच मी आहे की पंधरा लाख मध्ये जाण्यास तयार नाही, कारण माझी जमीन आहे, शेती आहे, आमचा उदरनिर्वाह त्याच्यावरच होणार, शेतीवरच. शेवटी पंधरा लाख जर घेऊन आलो मी तर जागा किती तिथं घेणार, त्याच्यामध्ये घर कसं बांधणार, त्याच्यानंतर कसं करायचं, हे सगळं प्लॅन करून मी ते कॅन्सल केलोय. मी त्या सगळ्यांना सांगितलं की बाबा रे तुम्ही जावा, सगळीजण जाऊया, तर तुमच्यासाठी इथून गेल्यानंतर आपल्याला जी गव्हर्नमेंट कडून जी जमीन मिळणार आहे नाही ती गव्हर्नमेंटकडे आपण मागूया. नाहीतर आम्ही जर पंधरा लाख इथून घेऊन त्यांच्याकडनं घेऊन गेलो काय नाही तर त्या पंधरा लाख मध्ये आमचं कुटुंब कसं बाळगणार, घर कसं बांधणार, जागा कसं घेणार, हे परवडणार नाही आहे.
एमआरआयच्या मीटिंग मध्ये फक्त चौदा जणांची नाव आहे. लोकसंख्या आमची अठ्ठावन्न आहे टोटल, चुली अठ्ठावन्न चुली आहे. अठ्ठावन्न कुटुंबापैकी आम्हाला फक्त चौदा लोकांना तिथे हे झालं मीटिंग मध्ये एवढं सांगितले. आणि तुम्हाला आमदार साहेबांनी आम्हाला काय म्हटले, पाच एकर जमीन तुम्हाला शिरोली शहरला देतो पंचायतला, तिथं तुम्ही राहू शकताय. मग आम्हाला तसं दिले तर बस आहे आम्हाला. आणि पोरांना शाळेला जायला यायला काही सुविधा नाही तिकडं. आता सगळ्यांची मुलं शाळेला आहेत सर, परंतु शाळेला यायला तिथं बस नाही, काय नाही, येऊन जाऊन सकाळ संध्याकाळ कशी जाणार मुलं? त्या कारणामुळे आमदार साहेबांनी आम्हाला सांगितले शिरोलीचा जागा देतो पाच एकर, तिथं घर बांधून राहा आणि तिथं सगळं संस्कार करा तुमचा, हे केले तर बस आहे आम्हाला.
माझे नाव विजय आहे, मी राहणार आमगाव, मी आमगावचा रहिवासी आहे. माझ्या गावची अशी समस्या आहे, आमदार साहेबांनी सांगितले त्या ठिकाणी हे होण्यासारखी परिस्थिती नाही आहे. परिस्थिती नसेल तर आम्हाला शिफ्ट करणे चालेल, पण आम्हाला जी शेती जमीन आहे, शेती सरकारचा प्रस्ताव आहे तो आम्हाला प्रत्यक्ष भेटायला पाहिजे. आणि गव्हर्नमेंटची जी पाच टक्के आरक्षण आहे ते आम्हाला सर्टिफिकेट सहित भेटायला पाहिजे. आणि प्रत्येकी पाच एकर जमीन ही आम्हाला उपयोगाची नाही. आमची प्रत्येकी चाळीस चाळीस पन्नास पन्नास एकरची जमीन मालक आहे.
आज जमीन नसेल तर आमच्या बहिणीतलं त्रास होण्यासारखं आहे. पैसा घेऊन आम्हाला त्याची किंमत मोजायला लागणार नाही. आम्हाला जमीन असेल नाही तर पाच एकर जमिनीत आमचं वास्तव्य होणार नाही सर. तर आम्हाला तिथं त्या ठिकाणी जमीन प्रत्यक्ष ज्याची शेती आहे त्याला शेतकऱ्याला शेती, ज्याला घर आहे त्याला घर, प्रत्यक्ष घरापुरती जागा, म्हणजे प्रत्येकाला गव्हर्नमेंटकडे काही काही कमी नाही, गव्हर्नमेंटने देते वेळी भरपूर देतात, पण सर्वपक्षीय बैठक बेंगलोरला जाऊन त्याने आमचा मुद्दा आम्ही मांडला नाही तर सर्वपक्षीय बैठक झाल्या तर त्यांनी या जनतेची समस्या सोडवावी. वाटत असेल तर आमचं गाव चिखला जत्रेपासून म्हणजे गोवा पासून एक दहा किलोमीटरचं अंतर आहे, तर पाच किलोमीटर ऑलरेडी रस्ता झालेला आहे, तर पाच किलोमीटर रस्ता व्हायचा आहे. तर व्हायचा आहे म्हणजे तिथं काय जेसीबी वगैरे जास्त काम करायची गरज नाही, फक्त एक दोन किलोमीटर एक ब्रिजची समस्या आहे, एक लाईटची समस्या इकडे घातला तर, आणि ब्रिज ब्रिज म्हणजे जवळपास गावकऱ्यांचे पैसे वाटतात जर फॉरेस्ट करत असेल पंधरा लाखाचा तर जवळजवळ शंभर कोटी रुपये क्रॉस होतात. तर त्यांनी ते पाच कोटी रुपये जर क्रॉस गव्हर्नमेंटने खर्च केला तर ही सुविधा पूर्ण होऊ शकते.
पर्याय नसून आम्हाला सुविधा कशा मिळाव्या याच्याकडे सर्वांनी लक्ष द्यावं, कारण आमचे नागरिक सुविधापासून वंचित असल्यामुळे आज स्थलांतराकडे वळत आहेत. आम्हाला आता आमगावला पाहायला गेलो तर आमचा विषय आता त्याचा अध्यक्ष आहे आणि त्याचा आम्हाला.
तुम्ही शिफ्ट करण्यापेक्षा त्या गावांची फक्त रस्त्याची सोय हे कसं होईल याच्यावर सर्व आमच्या खानापूरच्या तालुक्यातील सर्व नेते मंडळांनी विचार करावा आणि त्या गावांना सुविधा कसं कुठल्या गाड्या त्या लोकांना पोहोचतील एवढा विचार करून सर्वांनी एकमत होऊन त्याच्या त्यावर त्या गावांना सुविधा पुरवाव्या एवढीच मी तुमच्याकडे विनंती करतो.
सांगितल्याप्रमाणे विषय लक्षात घ्या, कुठे भरकटत जाते असं मला वाटत आहे. तळेवाडीचा विषय केले, सरकारने ऑप्शन केले, मगाशी यशवंत सांगितले, हे विषयांतर कुठेतरी जाऊ नका. आता मी मगाशी नोंद करून घेतल्याप्रमाणे तळेवाडी लोकांचं पूर्व मत आहे, बरोबर आहे की नाही? आणि गव्हाळी आणि कोंबडा गावांचं कसं आहे, सोयी पुरवायला पाहिजे, तो नंतरचा प्रश्न आहे. पण जे लोक आता स्थलांतरित करण्यासाठी किंवा पंधरा लाख रुपये घेण्यासाठी जे स्वतःहून ज्यांची तयारी आहे त्या लोकांच्यासाठी आमदार प्रस्ताव आहे, फॉरेस्ट डिपार्टमेंट ईश्वर खांडरे वनमंत्री यांच्या समोर केलेला आहे. तेव्हा तुम्ही ठरवायला पाहिजे की ते पंधरा लाख रुपये घेऊन तुम्ही कुठे पाच एकरच्या जमिनीमध्ये कुठे स्थलांतर व्हायचं किंवा दहा एकर मागायचं, तो प्रश्न आमदार साहेब राज्याच्या वनमंत्र्याकडे करतील. ज्या काय सब रूल्स असतील, रूल्स असतील, ते नंतर फ्रेम करतील त्यांना. तेव्हा आता एक विषय आहे की कन्क्लुजनला आपण येताना की चर्चा झाल्यानंतर कुठेतरी शेवट यायला पाहिजे. आता तळेवाडी, गव्हाळी, कोंबडा, पासपोली हे जे विषय आहेत ह्या ह्या गावच्या लोकांनी ठरवायला पाहिजे की बाबा याचा बेनिफिट आम्ही घ्यावा की न घ्यावा, बरोबर आहे की नाही साहेब?
तर ते तुम्ही ठरवून लिखित स्वरूपामध्ये तुम्ही आमदार साहेबांच्याकडे द्या, त्याचा पाठपुरावा ते करतील. आणि ज्यांना स्वतःहून स्वेच्छेने जाय त्याच्या संधी त्या स्कीमचा फायदा किंवा त्या योजनेचा फायदा घ्यायचा असेल त्यांनी घ्यावा, न घेणाऱ्यांना फक्त जबरदस्ती नाही आहे. तेव्हा तुम्ही गावाकडे जावा, परत तुमच्या गावाकडे मिटिंग घ्या आणि ठरवा की काय करावं, असं ऑप्शन दिलेलं आहे. नाहीतर हा विषय कधी पूर्ण होणार नाही. सुरुवातीलाच आमदार साहेबांनी सांगितलं की हा स्वेच्छेने स्वीकारायचा आहे, न स्वीकारला की न हे करावं. तेव्हा कस्तुरी रंजनचं एकसष्ट गाव हे ते सर्व विषय नाही आहे. फक्त आता हे भीमगडच्या अभयारण्यामध्ये तेवढा विषय आहे. तेव्हा काही गावचे लोक इथं आले, काही गावचे लोक आले नाही. यशवंतराव मगाशी सांगितल्याप्रमाणे गणपतीमध्ये सगळे जमा आणि त्याप्रमाणे आमदार साहेबांना सुचवा, त्याप्रमाणे त्याचा प्रस्ताव वनमंत्र्याकडे फॉलो करतील, एवढं सांगतो. जय हिंद. आणि काँग्रेस पक्षाची भूमिका अशी असेल, जे तुम्ही सपोर्ट कराल त्याला पाठपुरावा करण्यासाठी सरकारी दरबार आम्ही मदत करू.
बैठक बोलावलेली आहे. या बैठकीच्या एक विचार या दृष्टिकोनातून बोलत असताना मी या ठिकाणी स्थलांतरित जे नागरिक होते ते इथून आता वेळ झाला म्हणून गेलेत काय काय समजलं नाही गेलेत. मात्र एक आहे, आपण एक विचार केला पाहिजे, माणसाच्या जीवनात ज्या ज्या गरजा आहेत त्या गरजा भागवण्यासाठी त्या ठिकाणी त्या माणसाला घर म्हणजे निवारा पाहिजे.
मगाशी हलगेकर साहेबांनी प्रास्ताविक मध्ये सांगितलं की ज्यांची इच्छा नाही अशा लोकांना हे काय धरण कुठे बांधणार नाही, सरकारचा प्रोजेक्ट होणार नाही, ज्याला जायचं नाही त्याला फॉरेस्ट वाले हात धरून बाहेर काढणार नाही. त्याच्यामुळे या संदर्भात गोंधळ घालून परत वेगळं वातावरण कुणी करू नये. चर्चा करा गावात हरकत नाही, पण पुन्हा काहीतरी एक बैठक घेतलो असं आलं रे तसं आलं रे म्हणून नसती कळ काढत बसू नका, अशी विनंती या ठिकाणी करतोय. मी या ठिकाणी पहिला ठराव असा मांडावा अशी सूचना करतोय की जी काही गव्हाळे वगैरे पास्टूर येते तळेवाडी ही गावं जी जी गावं असते ज्यांनी स्वतःहून स्वइच्छेनं आम्ही स्थलांतरित होतो म्हटलं तर त्याच ग्रामपंचायतीच्या एरियामध्ये त्यांच्यासाठी लिगली म्हणजे सरकारनं जी जागा जे प्लॉट देतात ते एन लेआउट या अंतरात त्या ठिकाणी त्यांना त्याच पंचायतीमध्ये दिली जावी अशा पद्धतीचा ठराव या सभेमध्ये केला जावा अशी विनंती मी करतोय. मंजूर असल्यास या ठिकाणी त्याच पद्धतीनं मग अशी एका कुटुंबाला पंधरा लाख अशा पद्धतीचा त्या ठिकाणी म्हणणं मांडण्यात आलं. मला असं म्हणायचं आहे की या ठिकाणी जे सदस्य आहेत घरातल्या प्रत्येक सदस्याला पंधरा लाख रुपये पर हेड दिले जावे अशा पद्धतीचा ठराव या ठिकाणी या सभेमध्ये केला जावा असं मी या ठिकाणी मांडतो.
त्याच पद्धतीनं मत मांडत असताना बऱ्याच लोकांनी सांगितलं की माझं घर आहे पण माझ्या जमिनी सुद्धा आहे, शेती सुद्धा आहे. तेव्हा या सभेमध्ये मी असं मानतोय की ज्यांच्या जमिनी आहे त्याच्या मोबदल्यात योग्य जमीन त्या शेतकऱ्याला दिली जावी किंवा योग्य मोबदला त्याची जेवढी रक्कम आहे योग्य पद्धतीनं तो बदला मोबदला त्या शेतकऱ्याला द्यायला हवा असा ठराव या सभेमध्ये मांडला. एवढंच या ठिकाणी सांगतोय. आणि पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी माननीय हलगेकर सरांनी बैठक घेऊन बऱ्याच बैठक गव्हाणकरांची वगैरे बैठक घेतलेली आहे. तेव्हा ज्या पद्धतीने तुम्ही स्वइच्छेनं स्थलांतर करत असताना योग्य पद्धतीनं तुमचं स्थलांतर व्हावं, नाहीतर बऱ्याच समस्या आमदारांच्या अशा आहेत. मगाशी बरेच विषय आले अशोकनगर वगैरे काही तिथल्या जमिनीच्या आकारी नाही आहे आणि आकार करून घेतो म्हटलं तर ढीस फॉरेस्ट सुद्धा त्या जमिनी झालेले त्यांचे दाखले सुद्धा नाही. तेव्हा तुम्ही ज्या वेळेला फॉरेस्ट मंत्र्यांनी किंवा इतर मिनिस्टरांनी बसा तेव्हा पूर्ण निश्चितपणे आमदार साहेब त्यांनी मांडलं आहे, तेव्हा पुन्हा याच्यावर सुद्धा सविस्तर.